हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. Good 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 morning. चला भाऊ बहिणींनो, पुरी गेले शाळेत, शिवण्या गेली आता शाळेत. आज आहे माझा नंबर स्वयंपाक करायचा. टाकले कालवण शिजायला. पुरी गेले शाळेत, वांग्याचं भरीत आणि चपात्या घेऊन आणि कालवण बी वांग्याचंच टाकलं या. तर जवळ आलं ना आता रक्षाबंधन तीन, काय बोनस मिळाला का नाही? तर भाऊ बहिणींना, आता बऱ्याच बहिणींच्या काल मला लाईव्हला कमेंट आल्या होत्या, पूनमताई माती कुठून ऑर्डर करता, माती कुठून ऑर्डर करता? <clears throat> माती माती आता ती कसं आहे माहिती आहे का, मला बऱ्याच बहिणींच्या कमेंट येते त्या की पूनमताई माती खाऊ नका. पण काय आहे, ती माती बघितलं ना की माझ्या तोंडाला सुटतंय पाणी. काय करू, मस्त मी प्रयत्न करते बरं का नाही खायची. आता तुम्हाला सांगते, मी बऱ्याच माती ऑर्डर केलेली आहे, दाखवते तुम्हाला. आणि ही क्वालिटी आमच्या इथं भेटत पण नाही अशा मातीची, दुसरी क्वालिटीची माती भेटते. आणि माती ठेवायसाठी मी काय आहे माझ्या माती ठेवायला तिजोरीत तिजोरीत ठेवल्यावानी हो का, तिजोरीत माती आहे माझी. भाऊ बहिणींना दाखवते तुम्हाला, हो का. हो का, दिसली का? एक गठुड, दुसरं गठुड. किती माती आहे बघा, दाखवते मी तुम्हाला किती आहे माती. ती ऑर्डर पण कुठून केली ती बी दाखवते मी तुम्हाला, सांगते भाऊ बहिणींनो. आणि माती पण कशा पद्धतीची आहे ती पण दाखवते मी तुम्हाला. पण खाणार नाही मी बरं का, कारण की माती खरंच सेहत के लिए हानिकारक आहे. जे भाऊ बहीण मला कमेंट करतात ना त्यांचं बरोबर आहे की सेहत के लिए हानिकारक आहे. तर दोन गठुडी हो का आहेत माझी, हो का. त्याचं नाव बी सांगते तुम्हाला काय आहे ते. हो का, दोन आहेत गठुडे, कोणतं खावं तीच कळत नाही. तर ही बटर ग्रे माती आहे बरं का, हिचं नाव आहे बटर ग्रे. मोठं मोठं पीस आहे हो का, दाखवते तुम्हाला भाऊ बहिणींनो कशा पद्धतीचं आहे. आणि ही माझी ऑर्डर आहे ना कालच आलेली आहे.
थांबा. खमंग वास सुटलाय हिजा. असं बघितलं की असं वाटतं कवा तोंडात घालीन मी, कवा खाईन गटा गटा. तर ही ह्याच्या आधी ही मागावली होती आणि ही कालच म्हणजे परवा दिवशी आले ही पार्सल माझं, परवाच्या दिवशी आलं या. तर दाखवते तुम्हाला कसं मोठं मोठं पीस आहे तर बघा. खाणार नाही आम्ही. बघा. बडे बडे पीस. बडे बडे पीस आहेत. आहे का? तोंडाला पाणी सुटायला लागलं का नाही? मी तुम्हाला काय म्हणलं होतं, मला बघितलं का नाही की मला हो का असं होतं भावा बहिणीनं. ह्या माती आहे ना बटर ग्रे आणि टेस्टी, इतकी टेस्टी आहे ना, इतकी टेस्टी की त्याचं नाव तीच, म्हणून तर लय खाऊ वाटते ना. हो का? कुणा कुणाला खायला आवडती ही माती? कारण की मातीत पण लय प्रकार आहेत, ही मला पण माहिती नव्हतं, हे आत्ता मला माहिती पडलंय की मातीत पण प्रकार लय आहेत. कारण की ही आहे ना मिशोवर सुद्धा भेटती आणि बाकीच्या सगळ्या जी ऑनलाईन जी ॲप आहेत ना ह्याच्यात पण भेटती आणि युट्यूबवर पण सेल करतात ना लोक काय काय, पण महाग लय हा. ही मातीचं रेट लय जास्त आहे. कारण की मी बघितलंय म्हणजे आमच्या इथं एवढ्या साईजची तसली गोल माती आहे ना, काळी माती, ती पण भेटती, पण ती इथं 20 रुपये पावशेर भेटती आणि 80 रुपये किलो. आमच्या इथं म्हणजे आता माझी मी जी नांदती ना ह्या गावात इकडं नव्हती भेटत पहिली, पण आता इकडच्या बायका पण लय माती खायला लागल्यात ना, त्याच्यामुळे इथं पण इकरीला यायला लागली ती माती. राहिला विषय तर मी पहिली आहे ना कधी माहेरला गेली ना तर तिकडूनच आणायची, मी 4-5 किलो घेऊन यायची. कारण की तिकडच्या आमच्या जी माझ्या माहेराकडल्या जी बायका आहेत ना त्या टोटल सगळ्या बायका आहे ना माती खाते त्यांना, त्याच्यामुळं मातीचा लय इकरा होतो तिथं बघा. आणि इथं माती मागितलं का नाही की लोकांना म्हणजे कळतच नव्हतं कसली माती, त्याच्यामुळं इथं काही भेटत नव्हती.
भेटत नाही भाऊ बहिणी, काय सांगायचं, इथं नाही भेटत. आणि हो का, ही पहिल्यांदा. आणि ही मी कुठून ऑर्डर केली ती बी सांगते. तर मी ही माती जी आहे ना, ही मिशोवरनं ऑर्डर केलेली आहे. पण रेट एवढं खतरनाक आहे तर तुम्ही जर बघितलं ना तरी म्हणसाल नको. ह्याच्या ऐवजी आहे ना, ह्या मात्यांच्या ऐवजी खरं म्हणलं तर भावा बहिणीनो फळं आणून खाल्लेली परवडत्याल, कारण की त्यांनी अंगात ताकद तरी येईल. पण विषय म्हणजे असा झालाय की फळं खाऊ वाटणार पण ह्याच्यावर मन होतं या ही गठुडी बघून. हा, आणि मला तर ते मातीचं जर बघितलं ना फोटो जरी, तरी तुम्हाला सांगतोय असं वाटतं की चगळत बसावं माती, <coughs> तरी मी गिळत नाही. हो का, दोन गठुडे आहेत, आहे का, दिसतात का? काय नाही काय, ह्या मातीने मला लय याड लावलंय बघा. मला खायला नाही पाहिजे नाही पाहिजे, मी लय स्वतःला कंट्रोल करते. महाग मी ज्यावेळेस हिमोग्लिन म्हणजे रक्त कमी होतं ना माझ्या शरीरात, त्यावेळेस भाऊ बहिणींनो मी काय म्हणतात ही केलं होतं, रक्तवाढीच्या गोळ्या चालू केलत्या ना, त्यावेळेस मला माती माझी इच्छा होतच नव्हती खाण्यावर. त्यावेळेस काय असली माती नव्हती आणि ऑनलाईन आपल्याला माहिती बी नव्हतं, त्याच्यामुळं मी आहे ना आमची भिताडच उकरून खायची. पहिली तुमच्या पूनमताईची सारवणाची भिताड होती, तुम्हाला माहित नाही का? आणि सारवायला लागल्यावर तर असा खमखमाट वास यायचा, अगं बाया बाय बाय, पांढरी शाडूची माती. मग मग काय माझा ताण पिट्यात चूल केली तर चुलीला पण तुम्हाला सांगती चुलीची माती ठेवत नव्हती. चुल सारवायचं म्हणलं ना की आदल्या दिवशी म्हणजे चूल सारवायची म्हणले की आधी सगळी खंदून काढायची मी खायला माती, आणि नंतर तिला सारवत बसायची चिखलाने लिपून, परतची तयारी पुढची. हा, असं तुमच्या पूनमताईचं काम होतं. आणि इतका खमंग पाणी पडल्यावर तर चुलीवर पण असं जर मातीच्या ह्याच्यावर असं पाणी जर पडलं नाही तर इतका खमंग वास म्हणजे असं सुगंध सुटतो ना की असं वाटतं खरंच मटा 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 खाऊन घ्यावी माती. आणि विषय म्हणजे असा होतो भाऊ बहिणीनो, ज्या वेळेस काय म्हणतात मला रक्ताच्या गोळ्या चालू होत्या का त्यावेळेस माझी मन नव्हतं होत माती खात. मग माझी लई दिवस सुटली होती, मग नव्हती खात मी. पण आता परत आहे ना माझं म्हणजे ही झाले, चालू झाले माती खायला. तुम्हाला दाखवते मी काढून एका प्लेटमध्ये कसं कसं पीस आहे तर त्यातलं मातीचं भांड्यात काढून दाखवते एका. थांबा, मला कालवणाचा गॅस पण बंद करू द्या.
आता मला काल लाईव्हला बऱ्याच बहिणींनी विचारलं होतं ना, पूनम ताई कुठून आणली माती, कुठून आणली? सांगितली मी ऑनलाईन. ऑनलाईनच ह्याच्या आधी मी ह्याच्यावरून बोलावली होती. भांड घेतलंय. ह्याच्या आधी मी म्हणजे सेलर असतात बघा, मग युट्यूबवर पण आहेत ना. आता साड्याचा ह्याचं कसं बिझनेस करतात तशी आहेत ना बिझनेस पण करतात ती लोक मातीचा पण. ह्याच्यावर काय म्हणतात, ह्याच्यावर बी बिझनेस करतात ना युट्यूबवर. हे का तुम्हाला दाखवते मी मोठं मोठं पीस काढून पिलते. हो का? हो का? हो का? माती म्हणलं की बायांचा जीव की प्राणच झालाय बाय भाऊ बहिणीनो. आता लय बायका माती खाते ते. मीच नाही तर अशा कितीतरी बायका आहेत मरणाची माती खाते ते. नाही खायला पाहिजे बरं का, पण खाते ते. हो का? कशी आहे दाखवते ना तुम्हाला. चांगली खरपूस आहे भाजलेली अहो. कसं मॉडेल आहे बघितलं ना? आज उपास आहे माझा सोमवार. चालते का माती उपासाला? हो का? खाऊ का एवढी? खाऊ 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 का? हो का? कसा मॉडेल आहे हो का? हो का?
हो का? खाऊ का? कोणतं खाव? हेच खाते मोठा. नको भाऊ बहिणीनो. वास घेऊनच खुश व्हायचं. हा हा, लय मग मस्त वास येतोय हो का. मी तुम्हाला किती दाखवले, अजून लय बरीच लय आहे त्या हो का. किती दाखवली काढून. काय ऑनलाईनला भेटती, ऑनलाईन आता भेटतंय बघा सगळं. आता काल एका ताईने मला कमेंट केली होती की त्यांनी 500 रुपये किलोची, 500 रुपये किलो, 550 रुपयाची 1 किलो का काय ऑर्डर केली ही माती बटर ग्रे. ह्याचं नाव बटर ग्रे. ह्याच्यात मॉडेल आहे तर तुम्हाला सांगती, full roaster butter grey, कम roaster butter grey, red butter grey, yellow butter grey, नाकुमट, लय प्रकार आहेत ह्याच्यात भावा बहिणींनो. तर कशी वाटली नक्की सांगा. खायला एकदम इतकी टेस्टी, इतकी टेस्टी, इतकी टेस्टी की त्याचं नाव तीच, इतकी टेस्टी असती. पण खाऊ नका, सेहत के लिए म्हणतात हानिकारक आहे. पण मी वाचलं होतं की ही माती आहे ना शरीरातलं कॅल्शियम भरून काढती आणि पचनास हलकी आहे. अजून तुम्हाला सांगते, वजन कमी करायला पण म्हणतात की काय उपयुक्त आहे. पण माझा विश्वास कमी आहे वजन कमी करायला. हे रक्त आटवाय एक नंबर असेल असं मी म्हणते, कारण की माझ्या तर रक्तच नाही अंगात राहिलं भाऊ बहिणी, 6 पॉईंट रक्त आहे माझं. म्हणजे आता माती मी काय गिळत नाही बरं का. ही म्हणजे आता मला खाऊ वाटते, मला तोंडाला पाणी ही सुटतं, म्हणून मी काय करते माहितीये का, माती बघून मी माती चगाळती आणि थुकून टाकते. मी गिळत नाही, काय नाही, काय नाही.
अजिबात गिळतच नाही माती, मी थुकून टाकती. पण तोंडात घातली ना ती कवर बी चावूच वाटती, खाऊच वाटती, चावूच वाटती, खाऊच वाटती, असं होतं. आता वाढूळ झालं हो का, जशी बघितली ना ही माती तेव्हापासून असं वाटतंय कवा मी हिला तोंडात घालू, पण नको बा बहिणीनं, खायला नको. आणि हिला मी लोकर केलंय, म्हणजे कपाट केलंय ठेवायला, काय सांगू मी. हो हो का, बड बड आहेत का नाही? हो का, ऑनलाईन ऑर्डर टाकली होती मी ह्याची. मुलतानी मिट्टी तीन लय आहे खायला, मुलतानी माती तीन. हे जवा ध्यान होईल तेव्हा अशी चगळायची आणि फुकून द्यायची. जवा ध्यान होईल तेव्हा गिळायची नाही, काय नाही काय नाही. तर चला भाऊ बहिणीनं, बाद झालं मातीचं भूषण. आता ते काल विचारलं होतं म्हणून मी सांगितलंय. किती दिवस जाईल व किती दिवस जाते ही गठोडी मला, कारण की बसल्यावर एकदा जर बसली ना चगळायला तर कंप्लीट अर्धा अर्धा तास तर चगळायची उठत नाही मी. चगळतच बसती, चगळतच बसती, किती बी खाऊच वाटती, खाऊच वाटती, खाऊच वाटती. काय बाय भाऊ बहिणीनो, चला जाऊन द्या. पण तुम्ही खाऊ नका. ज्या बहिणी मला कमेंट करतात ना, विचारतात ना, त्यांना सांगते तुम्ही अजिबात खाऊ नका, नसलेली सवय लावून घेऊ नका. आता आम्हाला लागली, आता ही मोडता मोडता सवय घालवता घालवता आमचं टाइम जायचा बराच लई. त्याच्यासाठी काहीतरी उपयोग करावा लागेल, इंजेक्शन फिंजेक्शन घ्यावी लागते, काहीतरी करावं लागेल भाऊ बहिणीनं, तवा कुठं जाऊन ह्याची सवय मोडल.